मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर स्वराज्य संघटनेनं सारथी संस्थेच्या दालनातील आंदोलन स्थगित केलं. मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांना रात्री फोन करत त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तारादूत प्रकल्पासह सर्व प्रश्न मार्गी लावा, अन्यथा बदली करू, अशी तंबीच सारथीचे संचालक अशोक काकडे यांना दिली आहे. स्वराज्य संघटनेनं आंदोलन केलेलं होतं. सारथीच्या कार्यालयात ते पोहोचलेले होते. तिथे संचालकांनाही त्यांनी अडवून ठेवलेलं होतं. जोरदार आंदोलन स्वराज्य संघटनेचे हे सगळे, स्वराज्य पक्षाचे हे सगळे कार्यकर्ते करत होते. रात्री उशिरा मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी चर्चा केली आहे.
MPSC UPSC बाबतीत काय झालंय आणि बाकीचे मुद्दे पण साहेब मार्गी लागले पाहिजे. PhDच्या मुलांचा प्रश्न आहे त्यांनी
ते सगळे मुद्दे तुझे आणि ते तारादूत बिरादूतचा प्रस्ताव पाठवून द्या लगेच. सगळे जे काय मुद्दे आता मांडलेत ना.
मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले शब्द पाळावेत, आमचे सगळे प्रश्न सोडावेत. स्वराज्य पक्ष आज ठिकाणी या दालनामध्ये जात असताना तुमच्याकडे मांडलेले प्रश्न तुम्ही सोडवतो ही आश्वासन दिलेले. याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या बरोबरीनं या संस्थेचे MD Ashokji Kakade साहेब यांची देखील तेवढीच जबाबदारी आहे. सांगितलेले सगळे प्रस्ताव त्यांनी तात्काळ वरती पाठवले. हे आंदोलन फक्त आम्ही तात्पुरतं स्थगित करत आहोत.
Zee 24 taas.